तब्बल 3 महिन्याच्या कालावधीनंतर कारवार लोकसभा मतदारसंघाचे खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी सोमवार दिनांक 2 रोजी खानापूरच्या दौऱ्यावर आले असता कर्नाटक माध्यमिक शाळा व कॉलेज नोकर संघाच्या वतीनं संघटनेचे प्रधान कार्यदर्शी सलीम कित्तूर यांच्या नेतृत्वाखाली खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांचे स्वागत करून निवेदन सादर केले. निवेदनात म्हटलंय की सन 1995 पासून ज्या प्राथमिक, माध्यमिक अथवा कॉलेज आदी विना अनुदान, अनुदान रहित आहेत, मग कोणत्याही माध्यमच्या असो, त्यांना सरकारने अनुदान द्यावे. गेली कित्येक वर्ष या विना अनुदान, अनुदान रहित शाळा कॉलेजमधील शिक्षक बिनपगारी काम करत आहेत. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. अशा शिक्षकांना कुटुंब सांभाळत शिक्षकी सेवा करणं तारेवरची कसरत होत आहे. तेव्हा खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी हे आमदार, माजी शिक्षण मंत्री होते, सभापती म्हणून काम पाहिलेत, त्यांना याचा चांगला अभ्यास आहे. आता ते खासदार आहेत तेव्हा विना अनुदानित शाळातील शिक्षकांच्या समस्या त्यांनी जवळून पाहिल्या. त्यामुळे सरकारकडे सन 1995 पासूनच्या सर्व माध्यमच्या शाळांना अनुदान मंजूर करण्यासाठी प्रयत्न करावा, सर्व शिक्षकांचे भविष्य उज्ज्वल करावे अशी मागणी केली आहे. निवेदन देताना कर्नाटक राज्य माध्यमिक शाळा व कॉलेज नोकर संघटना प्रधान कार्यदर्शी सलीम कित्तूर, निवृत्त मुख्याध्यापक VB Hosur, CS Kadam, NM Desai, KM Patil, Arun Patil, Shekhar Patil, Shantaram Yellurkar, SS Nandyalkar, RL Patil, Shri Kesarkar आदी उपस्थित होते. यावेळी खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरींनी निवेदनाचा स्वीकार करून विना अनुदानित शाळा, कॉलेज शिक्षक कर्मचाऱ्यांच्या समस्या मला जवळून माहीत आहेत, त्या सोडवण्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन असं आश्वासन दिले.